नमस्कार मैत्रिणींनो, Rojachach Kahi Bahiच्या महेश्वरी स्पेशलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज ही जी साडी मी नेसलेली आहे ती पण महेश्वरी ब्लॉक प्रिंटची साडी आहे आणि ही साधारणतः 1750 ते 3000 2500पर्यंतच्या रेंजमध्ये येते आणि वेगवेगळ्या प्रिंट्स असतील, पण ही विकण्यासाठी नाहीये, ही माझी साडी आहे. पण अशा पद्धतीच्या साड्या सुद्धा माझ्याकडे आहेत. तुम्हाला मी सांगितलं होतं की स्टायलिंग कसं करावं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज ही जी मी महेश्वरी नेसली आणि आज मी महेश्वरीच्या शॉपमध्ये जाणार आहे, तिथून मी तुम्हाला वेगवेगळ्या साड्या दाखवणार आहे, महेश्वरीच्या वेगवेगळे पॅटर्न दाखवणार आहे, किमतीसहित दाखवणार आहे. पण मी म्हटलं की स्टायलिंगचा विषय आहे तर आज तुम्हाला हे जरूर सांगावं. तर ही साडी नेसली आहे, शॉपमध्ये जायचंय म्हणून खूप असं जास्त नको म्हणून मी हे ऑक्सिडाईज गळ्यातलं घातलेलं आहे आणि हे असे ऑक्सिडाईजचेच कानातले घातलेले आहेत. ह्या खूप रेंजमधल्या वस्तू आहेत, ह्याला खूप जास्त तुम्हाला पैसे द्यावे लागत नाहीत, पण स्टायलिंग हा भाग जो आहे तो त्याच्यामध्ये आहे की ह्याच्यावरती ऑक्सिडाईज, अजून एक ऑक्सिडाईज ज्वेलरी छान दिसते. अजून एक मुद्दा म्हणजे मला सगळेजण म्हणतात की तुमचा हा पदर किती छान राहतो, कसं काय तुम्ही घेता. तर खूप सोपं गोष्ट आहे. हा असा पदर आहे ना, तर जस्ट असं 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 प्लेटिंग करायचं, असं धरायचं आणि that's it. अशा पद्धतीने हा पदर राहतो. आपण खूप बोंगा करून घेतो, बघा खूप छान सॉफ्ट पद्धतीने हा पदर बसलेला आहे. आता दिवाळी झालेली आहे आणि दिवाळी पाडव्याला मी थोडासा पुढे कॅमेरा घेते आणि तुम्हाला दाखवते की दिवाळी पाडव्याला मी महेश्वरीच ओवाळणी म्हणून नवऱ्याकडून घेतलेली आहे. तर त्या महेश्वरी पण मी तुम्हाला दाखवणार आहे, तशा पद्धतीच्या पण दाखवणार आहे. पण मला तुम्हाला अजून एक सांगायचं होतं की ह्या गळ्यातल्यावरती ना यंग मुलींनी हे असं गळ्यातलं घातलं तरी खूप सुंदर दिसतं. म्हणजे आम्ही घालायला हरकत नाही, पण यंग मुलींनी जर अशा पद्धतीचं हे जे पिवळे काठ आहेत त्याला मॅचिंग असं हे गळ्यातलं घातलं, बघा किती सुंदर दिसतं आणि खूप स्वस्त मस्त असे हे आयटम्स असतात. फक्त हा स्टायलिंगचा भाग आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. आणि मी ज्या साड्या घेतलेल्या आहेत तर त्या पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रयत्न काय, दाखवणारच आहे. एकच मिनिट. आधी मी ही चेक्सची काळी साडी घेतली, पण मग चेक्सची साडी काळा रंग म्हटल्यानंतर पाडव्याला कसा चालणार म्हणून मग पुन्हा अजून एक साडी घेतली. ही जी साडी आहे ती अतिशय सुंदर, बघा जवळून दाखवते, बारीक चेक्स आहे सोनेरी त्याच्यावर. मार्केटमध्ये 1500 पासून ह्या साड्या आहेत, पण त्या सेमी असतात. ही साडी जी आहे ती silk by cotton अशी आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये 50% सिल्क आणि 50% कॉटन असं आहे. ह्याची जरीचा जी क्वालिटी आहे ती अतिशय उत्तम आहे आणि त्याच्यामुळे ह्याची किंमत साधारणतः 4,500 ते 5,000च्या आसपास आहे. आणि मग काळी साडी चालत नाही म्हटल्यानंतर एक नवऱ्याकडून अजून एक साडी घेतली आणि ती म्हणजे ही महेश्वरी. अतिशय सुंदर असा राणी कलर आहे, त्याच्यावरती पानबुट्टी आहे बघा आणि त्याचे हे काठ, हा पदर, ह्याची जरी क्वालिटी जी आहे ना ती अतिशय उत्तम आहे हे मी सांगू शकते. ह्याला कारण म्हणजे असं आहे की मी हे डायरेक्ट लूम ओनर्सकडून घेते आहे. आता ह्याच्यावरती ऑक्सिडाईज नाही चालणार, ह्याच्यावरती मोत्याचे दागिने अतिशय सुंदर दिसतील, मोत्याचे, हिऱ्याचे तुम्ही जर ह्याच्यावर घातलेत. महेश्वरी साड्यांचं वैशिष्ट्य त्या खूप डेलिकेट असतात, एकदम हलक्या फुलक्या असतात आणि अतिशय कपडा छान असतो, जर सुंदर असते. त्याच्यामुळे ह्याच्यावरती तुम्ही सोन्याचे दागिने घालण्यापेक्षा मोत्याचे जर घातलेत आणि हिऱ्याचे घातलेत तर ते खूप सुंदर. ह्याची पण रेंज साधारण 4 ते 5च्या आसपास आहे. हे साधारण मी किमती सांगते, ह्याची पण रेंज तशी 4 ते 5च्या आसपास आहे. आत्ताच तुम्ही पाहिलं की मी नवीन जी साडी दाखवली तुम्हाला महेश्वरी सिल्क बाय कॉटनमध्ये, तशाच ह्या साड्या माझी असिस्टंट आहे सोना. सोना हाय कर. तर ही आहे सोना आणि ही तुम्हाला आता त्यातली व्हरायटी दाखवणार आहे. हा आहे पहिला पीस आणि सोना दाखवती सगळी, पूरा दिखा दो, पल्ला दिखा दो. हाँ परफेक्ट. उसका ब्लाउज पीस ठीक है. अभी पूरा, हाँ इधर से लेके दिखाना. येस, हा कलर आहे अतिशय सुंदर असा सी ग्रीन कलर आहे. थोड़ा आगे आ जाओ सोना, अच्छे से दिखा देना, सारी सारी दिखा देना अच्छे से. हाँ हाँ, ही साडी आहे. अशा अजून बाकीचे पण कलेक्शन मी दाखवतीये तुम्हाला. तो अभी दूसरा पीस ले लो. चलो चलो फटाफट करो. ये हा पिंक कलर आहे, अतिशय गोड कलर आहे. ह्याला ग्रीन कलरची बॉर्डर आहे, छोटी जरी बॉर्डर आहे आणि त्याच्यावरती व्हायलेट लव्हेंडर कलरची फुलं आहेत. पल्ला दिखा दो इसका. हे पहा, असा पदर असणार आहे. और ब्लाउज पीस परफेक्ट, ये ब्लाउज पीस रहेगा. परफेक्ट, अशी साडी दिसणार आहे. थोडा आगे आके दिखाना. एकदम कम्फर्टेबल असं हे cotton, soft cotton silk mix sari आहे. ऑफिस वेअरसाठी अतिशय उत्तम. ज्यांचं वय झालेलं आहे आणि ज्यांना साड्यांचं वजन जास्त वाटतं अशा बायकांसाठी सुद्धा ह्या साड्या खूप सुंदर आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या साड्यांमध्ये घाम येत नाही. ही एक साडी आहे बॉटल ग्रीन मधलाही अजून थोडासा डार्क असा कलर आहे. ह्याच्यामधला पल्ला दिखा ना इसका.
हां, ये प्लेन ब्लाऊज पीस आहे. ह्याच्यामध्ये प्लेन ब्लाऊज पीस असणार आहे आणि पदर जो आहे इतका डेलिकेट कोयरी आहे त्याच्यावरती आणि सुंदर असा पदर आहे आणि ती अशी दिसणार आहे. हाँ, और थोडा आगे आ जाना, दिखा देना. हाँ, ये हा कलर अतिशय सुंदर आहे. आता मी सांगत होते की ह्या साड्यांमध्ये ना अजिबात घाम येत नाही, म्हणजे तुम्ही दिवसभर ऑफिसमध्ये नेसू शकता. हा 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 बघा, अतिशय सुंदर फ्रेश पिंक कलर आहे, त्याच्यावरती कोयरीची डिझाईन आहे आणि त्याचा पदर जो आहे तो हा पदर आहे. एक मिनिट, पल्ला दिखा दे पहिले अच्छे से. हाँ, पल्ला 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 दिखाना. ही साडी अशी पूर्ण असणार आहे. अभी पल्ला दिखा दे. हाँ, ये पल्ला, हा पदर आहे पूर्ण. और इसका ब्लाउज पीस नहीं नहीं, ये ब्लाउज पीस अंदर गया, देख ले अच्छे से. नहीं, हाँ, उलटा दिख रहा है. रनिंग ब्लाउज पीस आहे, ह्याच्यामध्ये रनिंग ब्लाउज पीस आहे. अभी थोडा दिखा दे अच्छे से सामने आके, है ना. हाँ, अतिशय सुंदर साडी दिसतीये. आमची सोना पण सुंदर आहे, त्यामुळे साडी पण सुंदर आहे. अच्छा, ये दुसरा पीस ले लो अभी. ह्या सगळ्या साड्या आहेत ना, त्या ऑफिस वेअरसाठी, छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी, कुठेही फिरायला जाताना खूप डेलिकेट अशा साड्या आहेत. उलटा पकड़ ले, ऐसा पकड़ ले, हाँ, इस टाइप से, हाँ, ऐसी साड़ी है वो, परफेक्ट. चिकू कलरची साडी, त्याला ब्राऊन कलरचे आणि काळ्या कलरचे काठ आहेत दोन प्रकारचे. त्याचा पदर जो आहे तो ब्लॅक कलरमध्ये आहे आणि ब्लाऊज पीस त्याचं जे आहे, हा असं डिझाईनचं सुंदर ब्लाऊज पीस त्याच्यावरती आहे. आणि अतिशय डेलिकेट साड्या, मी जसं सांगितलं, दिवसभर ह्याच्यामध्ये तुम्ही राहिलात तरी घाम येत नाही अजिबात, अतिशय कम्फर्टेबल. तर ह्या साड्या, ह्याची किंमत जी आहे ती मी शेवटी सांगणारच आहे. ही एक साडी आहे मस्टर्ड कलर, त्याच्यावरती हे सगळं जे आहे ते ब्लॉक प्रिंटिंग आहे आणि ह्याचा हा पदर आहे अतिशय सुंदर, त्याच्यावर कमळाची फुलं आणि इतर पण डिझाईन आहे. आणि हे त्याचं ब्लाऊज पीस आहे, ब्लाऊजवरती सेल्फ डिझाईन आणि त्याला काठ आहेत. तर ही अशी मस्टर्ड कलरची साडी आहे आणि ती अंगावरती अशी दिसेल. अतिशय सुंदर अशी साडी आहे. दुसरा जो कलर, आता एक शेवटची साडी मी दाखवते, तर तो कलर जो आहे ना तो अतिशय फ्रेश असा कलर आहे, गाजरी कलर अतिशय आवडतो आपल्याला, पिंक काय गाजरी काय, आणि त्याला बारीक असं हिरव्या आणि राणी कलरच्या हा त्याचा पदर आहे सुंदरसा आणि त्याचं ब्लाऊज जे आहे ते असं ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्टमध्ये, पांढऱ्या रंगाचा ब्लाऊज आहे, त्याच्यावर पीच कलरचं फुलं आहेत. तर ही जी साडी आहे ती अशी असणार आहे, बरोबर आहे. तर सगळ्या साड्या एकदा परत हातावरती घेऊन दाखव सोना, हात पे लेके दिखा दे एक एक, हर एक साडी.
सब एक साथ में ले ले. हाँ, एक, हाँ, दो, ठीक है, तीन, हाँ, एक ही ले ले बस. हां, तर ह्या सगळ्या ज्या साड्या आहेत ह्याची किंमत असणार आहे फक्त 2550 रुपये आणि ह्या सगळ्या साड्यांवरती शिपिंग मात्र फ्री असणार आहे. तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायची आहे त्यांनी त्वरित ऑर्डर करावी. पहिल्या साड्यांवरती, ह्या पहिल्या ज्या ऑर्डर आहेत त्याच्यावरती फक्त फ्री शिपिंग असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडून हँडमेड अशी ज्वेलरी मी गिफ्ट करणार आहे ह्या सगळ्या साड्यांवरती. तर ज्यांच्या पहिल्या, अर्थात पहिल्या पाच ऑर्डर्ससाठी फक्त हे असणार आहे आणि फ्री शिपिंग ह्या साड्यांवरती असणार आहे. तर धन्यवाद, पुन्हा भेटूच.